मित्रांनो, welcome to new blog. आपण आज आलो गावाला. आम्ही चाललो, ही आमचा सरमकुंडीचा रस्ता आहे. आम्ही पेढा घ्यायला चालला आहे, कुंडीचा फेमस पेढा. बघा किती चांगले चांगले फुलं. ही हायवे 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 हाय. आम्ही तिघ जण चालला ते घोरकीला चालला ते. आम्ही परत जाता जाता ही घेणार पेढा. तनिष्का वहिनी, मी आणि माझे पप्पा. बघा किती सुंदर आहे ना फुलं. आता आम्ही पप्पा चालवतात आहेत. बघा तिथं गाडी. आम्ही घेणार आहेत फुलं. बघा इथं रानच रान आहे, रानच रान, रानच रान. इथं बी फुलं आहेत. इथं संपले आता फुलं. बघा थोडे थोडेच आहेत इथं फुलं. बघा आले आता ले मोठे. बघा इथं आता एकच आहे. बघा मी आणि तनिष्का वहिनी.
इथं डोंगरावर बघ काय आहे मंदिर.
हा कुठं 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 आहे?
ते ह्यातलं मंदिर आहे, जैन मंदिर.
हा कुठं?
समोरच
तिथं तिथं
आता पुढे गेल्यावर दिसतंय का?
बघा तिथं तुम्हाला डोंगर दिसतंय का? तिथं एकदम लांब आहे.
असं कर ना, झूम कर ना.
मला बघा तिथं आहे डोंगर. काय तिथं पप्पा त्या डोंगरावरती?
ते नाही रे.
आ
जैन मंदिर.
जे म्हण बघा त्या साईड आहे तो, त्या साईड झाल्याबद्दल.
इकडं नाही, इकडं इकडं चाललं डोंगर.
आ कोणच्या फुलं बघ किती जवळून दिसतात आहेत ना. हा ठीक आहे. बघा त्या साईड डोंगर आहे, त्या साईड बघा पवनचक्की, पवनचक्की आहे तिथं. या रान आहे सारं. हायवेच कोणाचं माहित नाही. आणि सकाळी चालत गावाकडून. मला ताण लागली आहे जोराची. बघा हे माझा पाय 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 मी करत आहे वरती. बघा आता.
ते वरती लावतेत घर, ते खाली घर.
आ
ठेवलेलं होतं ना, वरती लावलंय.
हा. काय?
पवन चक्की वरती बघ तो.
कधी?
दिसलं नाही का वरती?
बघा, ती आमच्या इथं घर ठेवलं होतं, ती पवन चक्कीला लावलंय.
हा.
हा.
मला तुम्ही तर बोलत होतात घर आहे.
घर नाही, ते वरती राहायला आहे.
जवळून किती छोट दिसतंय ना, लांबून किती मोठा असेल ना पप्पा?
हा. हम्म.
बघा, ती घर पप्पा बोलत होते पवन चक्कीला लावलं.
उलट नाही ना, जवळून मोठं दिसतं, लांबनं छोटं दिसतं.
काय बी.
हा विचार.
जवळून छोटा दिसतो पप्पा का लांबून?
लांबून छोटं.
बघ बघ, मी बोललेले मला ऐकलं, तू बोलली जवळून.
बघ, मी बोललेले ते. मी बोलले लांबून छोटं दिसतं, जवळून मोठं दिसतं.
हा, बराबर. असं बघा, हॉटेल तिथं तिथं वगैरे.
हरियाणा.
बघा किती मोठी दिसते मला तर रिअल मध्ये.
हरियाणा मेवातच नाव होतं मोठं.
मी लय थकले. मला वाटतंय कधी पोहोचणार, कधी पोहोचणार. हात करत हॉटेल लय मोठे, पेट्रोलचा पंप वगैरे.
काळेश्वरी
मी थकलेले.
Petrol pump.
बघा.
तुळजापूर आरू.
हा.
तुळजा.
तुळजापूर.
कुठे? बघा, तुळजापूर चौऱ्याऐंशी किलोमीटर. तुळजापूरला आम्ही गेलतात.
आम्ही पण गेलतात.
अं, तुळजापूरला आम्ही गेलतात लेवल.
हा, आम्ही पण गेलतात तुळजापूर. परत ती डोंगर नाही, परत ती नाही का मांढरची काळूबाई बघ, त्याला पण गेलतो तिकडं.
जत्रा जत्रा होती तवा ना? हा? हम्म. म्हणजे ज भीड होती रे, जत्रा होती ना, म्हणून आम्ही नाही गेलो. पालखी होती ना तिथं, लय भीड.
हा, देवीची पालखी.
हा, मग लय भीड होती म्हणून गेलो इथं. आ आम्ही गेलता तुळजापूरला. तुम्ही गेलतात का कमामध्ये सांग.
हा, गेलतो की तुळजापूर. परत ती मांढरची बघ, तिकडं डोंगरावरती देवी आहे काळूबाई, तिकडे पण गेलतो.
हम्म?
लय उंच आहे डोंगरावर, लय खतरनाक आहे डोंगर.
बघा. हम्म, आता पेरेवर चालला ते आपण बद्या आला, आता घ्यायचा.
बालाजीला पण गेल.
आपण पेरा घेणार आहेत बघा.
हा, बघितलंय.
बघा.
स्वामी समर्थ स्वीट होम.
पप्पा, मला पाणी घ्या ना, ताण लागली.
हा, ताण लागली.
बघा, आलंय दुकान.
टी सेंटर.
आता आपण जायचंय. आपण पेरा बी घ्या ना, ता पाणी बी घ्याले. थंड पाणी घ्या, गरम नको.
तू पण पिलते आणि मी पण पेलते येताना, है ना पाणी, तरी पण ताण लागली.
काय? हम्म. बघा.
इथं चहा पण पिऊ आणि पाणी पण पिऊ.
हम्म, आणि पाणी बी. हा, पेरा घेणार आहेत आता.
येडेश्वरी स्वीट होम.
मी लुपे पेरा घेतला. आपण आता आलेलो आहे, पेरा आलेलो आहे पेराच्या दुकानामध्ये.
आपण आता चहा घेतला आहे. माझ्या आणि पप्पासाठी दोन पेढे घेतलं आहे. बघा दुकान. उद्या मी केक घेणार आहे इथे येऊन. आता मी पाणी पिणार, चहाचं वेट करते. मी वेट टायमर. मित्रांनो, welcome to new vlog. तुम्हाला दिसला असेल काल आम्ही घोडकीला जाताना. बघा चावीचा, बघा इथं पवन चक्क्या वगैरे आहेत. बघा, हा बघा तिथं समोर बी पवन चक्की आहे. बघा तिथं पवन चक्क्या किती आहेत बघा. तुम्हाला ते लांब आहे तिथून पवन चक्क्या दिसतात ते. बघा हे. बघा तिथं एक पवन चक्की आहे. तर आम्ही हा हायवेवर आहे. तुम्हाला बघा तिथं फुलं फुलं आहे इथं. आम्ही काल घोडकीला गेलता, तुम्हाला माहीतच असेल. आणि आता आम्ही वापस चाललेलो आहेत आमच्या गावाला. बघा बघा इथं बी, बघा तिथं समोर पवनचक्की दिसते का? बघा तिथं वगैरे झाड वगैरे किती मोठे आहेत इथं. पवनचक्क्या बी लय मोठ्या आहेत तिथं. घर पवनचक्की आहे. बघा त्या चालले घरात. बघा तिथं पवनचक्की आहे, दिसते ना थोडी थोडी तुम्हाला. पप्पाच्या टी शर्ट किती भारी.
पेढा घ्यायचा आहे का पेढा?
पेराच हा तुमच्या मन इथूनच येऊ.
हा, पेढा घ्यायचा आहे का?
बघा पेरातून आला ते आपण पेराच्या दुकानामध्ये.
बोंबला जातोय अरे. घेणार आहे का पेढा? हम्म हम्म हम्म.
पप्पा.
हा.